विजयदादांच्याबद्दल सोलापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळी आत्मीयता आहे, परंतु मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय, माढा लोकसभा मतदारसंघाची व्यस्तता सोडून विजयदादा हे मोहोळमध्ये सोलापूर लोकसभेच्या अंतर्गत असलेल्या एका नेत्याला भेटायला का गेले असावे, याचा एक अर्थ स्पष्ट आहे. धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले काय आणि पडले काय याच्या संदर्भामध्ये त्यांना काही घेणं घेणं नाही, कारण त्यांच्या मुलाला आमदारकी मिळालेली आहे. त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील हे काही त्यांचे मुलगे नाही आहेत, ते त्यांचे पुतणे आहेत. ते निवडून आले काय आणि पडले काय याच्याशी त्यांना काही घेणं देणं आहे असं मला वाटत नाही. कदाचित विजयदादांना धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणण्यापेक्षा सोलापूर लोकसभेत राम सातपुते यांना पाडण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असावा, म्हणून कदाचित त्यांनी मोहोळच्या नेत्यांची भेट घेतली असावी.